नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. EPFO ने दिली मोठी आनंदाची बातमी, जाणून घ्या कोणत्या तारखेपर्यंत मिळणार व्याजाची रक्कम. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, आता PF कर्मचाऱ्यांसाठी सरकारकडून अनेक उत्कृष्ट योजना राबवल्या जात आहेत, ज्याचा लोक पुरेपूर लाभ घेत आहेत. असं असलं तरी सरकार दरवर्षी PF कर्मचाऱ्यांना जमा केलेल्या रकमेवर व्याजाची रक्कम देते, ज्याचा फायदा मोठ्या प्रमाणावर होताना दिसतो. सरकारने आर्थिक वर्ष 2024चे व्याज जाहीर केले आहे. यावेळी कर्मचाऱ्यांना 8.25% व्याज जाहीर करण्यात आले असून गेल्या काही वर्षात ही रक्कम खूपच जास्त आहे, ज्याचा लाभ तुम्हाला सहज मिळू शकेल. EPFO आता लवकरच PF कर्मचाऱ्यांच्या खात्यात व्याजाची रक्कम हस्तांतरित करण्याचा विचार करत आहे. जुलैच्या पहिल्या आठवड्यापासून व्याजाचे पैसे येण्यास सुरुवात होईल, ज्याचा लोकांना मोठ्या प्रमाणावर फायदा होईल अशी अपेक्षा आहे. सरकारने अद्याप अधिकृतपणे काहीही सांगितले नाही, मात्र मीडिया रिपोर्टमध्ये हा मोठा दावा केला जात आहे. EPFO ही केंद्र सरकारच्या अंतर्गत काम करणारी संस्था आहे. PF कर्मचाऱ्यांच्या EPF खात्यात व्याजाची रक्कम जमा करेल, ज्यामुळे बंपर फायदे मिळतील. याचा फायदा जवळपास 7 कोटी PF कर्मचाऱ्यांना होईल असा विश्वास आहे, ज्याचा सर्वांना आनंद होणार आहे. ही रक्कम महागाईत बूस्टर डोस प्रमाणे काम करेल. EPFO तुम्हाला तुमच्या मोबाईल नंबरवर मिस कॉलद्वारे व्याजाची माहिती देईल. यामुळे तुमचा सर्व गोंधळ दूर होईल. जर काही कारणास्तव तुम्हाला मोबाईल नंबर EPF खात्याशी लिंक झाला नसेल तर तुम्हाला कोणत्याही शाखेत जाऊन चौकशी करावी लागेल. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.